एरवी रियांश शाळेतून आला आणि टी व्ही बघत बसला की मी थोडा वेळ आराम करते, एक झोप घेते आणि त्यानंतर परत माझ्या कामांची सुरुवात होते. पण आज झोपच येत नव्हती. मग म्हटलं की चला आज थोडेफार लिव्हिंग रूममध्ये चेंजेस करूया. तर फारसे असे चेंजेस मी करूच शकत नाही. इवन पूर्ण घरामध्ये जरी म्हटलं तरी फारसे चेंजेस होणार नाही आहे, कारण ऑलरेडी सगळं इंटेरियर झालेलं आहे आणि थोड्याफार वस्तू फक्त जागच्या या जागच्या त्या जाग ठेवू शकते, एवढेच चेंजेस होऊ शकतात. तर ग्रीन प्लांट्सची कमी मला वाटत होती आणि घरामध्ये थोडेसे जरी चेंजेस झाले ना, इवन घरामध्ये ग्रीन प्लांट्स आपण या जागेवरचे त्या जागेवर ठेवले किंवा ते वाढवले तरीही एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते. मग म्हटलं की चला थोडेफार चेंजेस करायला काहीच हरकत नाही आहे आणि तेही फक्त हे जे टी व्ही युनिट आहे त्याच साईडनी होऊ शकतात, कारण दुसऱ्या साईडनी डायनिंग आहे तिथे फारसे चेंजेस होऊ शकत नाही. आणि एक जो चेंज मला करायचा आहे घरामध्ये तो झाल्यानंतर मी नक्कीच तुमच्याशी माझं परत एकदा होम टूर शेअर करणार आहे. याआधीही मी तुमच्याशी जेव्हा नवीन इंटेरियर झालेलं होतं तेव्हा होम टूर शेअर केलेला, त्याचा व्हिडिओ मी सगळ्यात शेवटी देते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर हे दोन पफीज आहे ते मी साईडला केले. तो टेबल असतो तिथे, तर थोडाफार कचरा असतोच तिथे, कारण काही वस्तू असले तर तेवढं क्लीन होत नाही, मग ते क्लीन करून घेतलं. आणि जे काही प्लांट्स आहेत, आता सगळे प्लांट इंडोर नाही आहे, पण हे प्लांट मी कधी कधी इंडोर म्हणजे घरातही ठेवते. तर थोडे दिवस घरात ठेवते, थोडे दिवस बाहेर ठेवते, म्हणजे त्यांना ऊनही मिळतं आणि घरातही थोडे चेंजेस केल्यासारखे वाटतात. तर आता या साईडला कुंडी आहे ती म्हणजे छान दिसत नव्हती, पण त्या साईडला पफीज येणार होते म्हणून ती विजिबल दिस म्हणजे नव्हतीच. मग म्हटलं की ठीक आहे, जो ग्रीन हे दिसतोय प्लांट तो व्यवस्थित दिसतोय, मग मी तो या साईडला केला आणि जो दुसरा प्लांट आहे तो कर्टन्सच्या साईडनी आहे. पण आत्ता जो टेबल होता हा, आता हा टेबल कुठे ठेवायचा, कारण सोफा मोठा आहे, त्यानंतर त्या साईडला डायनिंग येतो, तर सगळ्या गोष्टी ना अगदी परफेक्ट बसवल्या होत्या जेव्हा घराचं इंटेरियर झालं तेव्हाच. तर असे थोडेफार चेंजेस कसे करायचे तेही कधी कधी कळत नाही, पण चेंजेस केलेत की जरा बरं वाटतं, काहीतरी नवीन असल्यासारखं वाटतं. घरातही थोडेफार चेंजेस किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये, इव्हन बेडशीट्स आपण चेंज केला ना किंवा पिलो कवर चेंज केले तरीही बराच असा चेंज झाल्यासारखा वाटतो. तर फारसा असा मी चेंज केला नाही. दोन्ही ठिकाणी मी फ्लावर पॉट ठेवलेले आहे, त्यानंतर दोन्ही साईडला प्लांट ठेवलेले आहे.
कधी कधी वाटतं असं की जसं पफीवरचं कवर काढलं तसं हे सोफा कवरही काढून टाकावं, कारण सोफा कवर काढल्यावर ना हॉलचा लुक एकदम बदलतो. पण आता सध्या पावसाळाही चालू आहे आणि सोफा खरंच खराब होईल हेही वाटतं, म्हणून ना आता आणखी एखादं वर्ष मी हे कवर ठेवणार आहे, कारण कवरमुळे खरंच सोफा खूप सेफ आहे. तर माझा सोफाही व्यवस्थित क्लीन करून झालेला आहे. कसा वाटला चेंज मला नक्की कमेंट करून सांगा. आत्ता वाजले चार आणि सकाळची भांडी वगैरे लावून घेते. त्यानंतर आज माझी किट्टी आहे आणि त्यात आज माझा स्वयंपाकही मी सकाळी कमी बनवला होता, नाहीतर संध्याकाळी जेव्हा जायचं असतं तेव्हा मी सकाळीच एक्स्ट्रा किंवा जास्तीचा स्वयंपाक बनवून ठेवते. मग तिकडनं आल्यानंतर माझ्यावर डिपेंडन्सी नको किंवा उशिरापर्यंत त्यांना थांबायची वेळ नको म्हणून, पण आज मला बनवावं लागणार आहे. तर भांडी लावून घेतल्यानंतर चहाही बनवून झाला आणि त्या वेळेत माझ्या कुकीज रेडी झाल्या आहेत. तर आज मला मल्टीग्रेन कुकीजची ऑर्डर होती. मल्टीग्रेन कुकीजमध्ये ज्वारी येते, आट आटा म्हणजे आपलं कणकीचं पीठ येतं, थोडं बेसन येतं आणि ओट्स येतात आणि ड्रायफ्रूट्स येतात. तर अशा मला स्पेशली चहा डीप करून खायसाठी हे कुकीजची ऑर्डर आलेली. सो त्यामुळे थोड्याशा हार्ड बनवाव्या लागतात, कारण थोड्याशा फजी बनवल्या तर त्या चहामध्ये डीप होऊन जातात, म्हणून थोड्याशा हार्ड बनवल्या आहेत. तर दोनशे पन्नास ग्रामची आज मला ही ऑर्डर होती. तर आज नाही पण ही उद्या मला द्यायची आहे. आणि डिलिव्हरी देताना मी कस्टमरला घरीच बोलवते. सध्या तरी माझ्या डिलिव्हरीज या फक्त वाकडमध्येच असतात. आउट ऑफ डिलिव्हरीचा मी अजून विचार केलेला नाही आहे, पण नक्कीच त्याबाबत विचार करेल. तर मस्त झाली होती कुकीज, पण जसं मी बोलले की नुसतं तशी खायची असेल तर थोडी हार्ड झाली होती. ही स्पेशली चहामध्ये डीप करून खाण्यासाठी स्पेशली लहान मुलांसाठी खूप हेल्दी आहे आणि त्यांना आवडेलही. तर रियांशला तर खूप आवडते. एका दिवसात कुकीज आमच्या संपतात. तर कुकीजचं काम झालेलं आहे, आता जायची तयारी करते.
हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आत्ता मी तयार होती आहे किट्टीला जाण्यासाठी. तर आज अगदी नॉर्मल म्हणजे घरी जे कपडे घालते तेच कपडे घालून किट्टीला जाणार आहे. आजची थीमच तशी आहे, पैजामा पार्टी किंवा मग लोअर टी शर्ट जसं आपण घरी राहतो. त्यामागे ही जिची किट्टी आहे तिचं एक लॉजिक आहे, ते मी पुढे सांगेल. आणि नेहमी असं होतं की किट्टीसाठी ड्रेस कुठला घालायचा किंवा कसं तयार व्हायचं, या सगळ्यामुळे वेळ होतो. तर आज रियांशचा अभ्यास घेण्यात थोडासा वेळ गेला. पहिले थोडंसं ॲडजस्टमेंट केली, कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. जो लिव्हिंग रूममध्ये थोडंफार प्लांट्स करून थोडंसं चेंज करण्याचा प्रयत्न केला. फारशा गोष्टी आता चेंज करू शकत नाही, कारण ऑलरेडी एवढं सगळं केलं आहे की आता बेडरूममध्ये तर मला काही नवीन चेंज हवा असेल तर तो जास्त होऊच शकत नाही, कारण तेवढी जागाही नाही आहे आणि ऑलरेडी एवढं सगळं करून ठेवलेलं आहे. सो फारसे चेंजेस करता येणार नाही. आणि होम टूर दे, होम टूर दे असं बरेचदा कमेंटमध्ये विचारलं जातं. तर जी डायनिंगची वॉल आहे तिथे आम्हाला एक विचार केला आहे, ती एक गोष्ट करायची आहे. त्यानंतर टी व्ही युनिटचा जो पार्ट आहे तिथेही काही गोष्टी करायच्या आहेत. सो त्या गोष्टी झाल्यात की नक्कीच मी तुमच्याशी होम टूर शेअर करेन. सो चला आता अगदी नॉर्मल रेडी व्हायचं आहे. No makeup look with pyjama party असं आजचं आजची थीम आहे. आणि चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया.
चांगले बदल हे सगळ्यांनाच आवडतात. ज्याप्रमाणे आपण घरामध्ये थोडेसे चेंजेस केले की ते छान वाटायला लागतं, नवीन एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. एखादी नवीन वस्तू घरी आली आणि ती योग्य जागी ठेवली की घराचा लूकच बदलून जातो. म्हणजेच बदल हे खूप चांगले असतात. त्याचप्रमाणे आपण स्वतःलाही बदलणं गरजेचं असतं आणि तेही चांगले बदल होणं खूप महत्त्वाचं आहे. पण यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर स्वतःला ओळखायचं आहे. तर आता स्वतःला ओळखणं म्हणजे काय? आपले गुण ज्यामुळे आपण आपलं आयुष्य बदलू शकतो, आपल्या कमतरता, आपला वीकनेस जे आपल्याला आणखी त्यामध्ये काम करायचं आहे, त्यामध्ये चेंजेस करायचे आहे. आता स्वतःमधले बदल म्हणजे काय तर आपले विचार, आपलं राहणीमान, वागणूक, बोलणं, चालणं यामधले बदल आणि तेही चांगले बदल आपल्याला करता येईल का याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपल्याला कशामुळे त्रास होतो आणि कशामुळे आनंद होतो हे जर आपण ओळखलं तर ज्यामुळे आपण आनंदी राहू शकतो ती गोष्ट आपण जास्त करण्याचा प्रयत्न करतो. आनंद देणाऱ्या गोष्टी आपण वारंवार करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या गोष्टीमुळे त्रास होतो ना ती गोष्ट तिथेच ठेवून जायची किंवा मग त्या गोष्टीपासून जरा लांब जायचं. काही गोष्टी मनात असतात पण घरचे, बाहेरचे, नातेवाईक काय म्हणतील यामुळे ते सगळं राहून जातं. पण हेच तर आपल्याला बदलायचं आहे. आपल्यात ज्यामुळे आपल्याला आनंद होतो विचार न करता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. ऑफकोर्स त्यांनी चांगला बदल होत असेल तर ते नक्कीच करायला हवं. इतरांचा विचार कधीच करू नये, कारण आनंदी देणाऱ्या गोष्टी सतत केल्या तर आनंद आपण घेऊही शकतो, आनंद देऊही शकतो. दोन प्रकारचे बदल मी स्पेशली स्त्रियांमध्ये बघितले आहे. लग्नाआधी ज्या स्त्रिया वेगळ्याच असतात आणि लग्नानंतर त्यांच्याच तोंडून असं ऐकायला मिळतं की मी अशी नव्हते, आता मी खूप वेंधळी झालेली आहे, मी पहिले खूप स्ट्रॉंग होते. आणि त्याच्याच उलट काही स्त्रियांचं असं असतं की मी पहिले खूप गबाळी होते किंवा मला काहीच समजत नव्हतं, पण आत्ता मी अगदी स्ट्रॉंग आहे आणि ज्या गोष्टी मी आधी काहीच करायचे नव्हते त्या मी अगदी पॉवरफुली आणि स्ट्रॉंग मेंटॅलिटीने करू शकते. तर आपल्याला काय करायचं आहे ना हे सगळं आपल्या हातात असतं. आपल्या स्वतःला आपल्या कोणत्या गोष्टीवर काम करायचं आहे हे स्वतःपेक्षा जास्त कोणीच ओळखू शकत नाही.
म्हणून ती गोष्ट स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करा. स्वतःचं व्यक्तिमत्व भारदस्त बनवण्याचा प्रयत्न करा, कारण चांगले बदल केले तर ते कधीही आपल्याला स्वतःलाही चांगलं वाटतात आणि समोरच्याचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. आपल्यातलं चांगलं वाईट सगळं शोधण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात स्वतःला बदला, म्हणजे आपले विचार, राहणीमान, व्यक्तिमत्व, बोलणं, चालणं हे सगळं अगदी स्ट्रॉंग बनवा. तर I hope तुम्हाला सगळं समजलं असेल. तर चला आता संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे आणि आता किट्टीमध्ये एन्जॉय करायला चला.
त्याला सांगून आली आहे की शांत बसायचं की तो आहे शांत?
नाही, तो शांतच आहे.
You know सारा टाइम पे ऐसे करती हूँ.
बाद बाद.
और है की नहीं है?
तीन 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 हा. बरोबर बरोबर आहे. हा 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 गुड गुड.
Corner corner.
ए. जवळ जवळ जवळ. हा. हात लगा
थोड्या वेळ गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर आता गेमची सुरुवात. फर्स्ट गेम झालेला आहे, त्या गेमची विनर मी होती. आता दुसरा गेम, यामध्ये हाकपेटीच्या काळ्या ठेवल्या आहेत आणि त्या स्ट्रॉमध्ये घेऊन त्याच बॉक्समध्ये टाकायच्या आहे. सध्या तरी पाच माझ्याच जास्त झालेल्या आहेत, बघू कोणाच्या जास्त होत आहेत. तर अशी गेम खेळायला सगळ्यांनाच मजा येते आणि या दोन तासासाठी सगळ्याजणी सगळं विसरलेलं असतात, मस्त मज्जा करतात.
गिर गई वो वो गिर गया, नहीं होगा.
वो लेने में ज्यादा दिक्कत होती है, बाकी डालने में नहीं होती है.
चलो भाई, वीर अपनीच विनर है.
खूप लांब झाला. नाही, लांब झाला. लांब झाला.
तर ॲक्च्युली डिनरच केला होता त्यांनी आणि तिच्या हाताला खरंच खूप छान टेस्ट आहे. राजमा चावल केलेला खूप मस्त झाला होता, पोट भरून सगळ्यांनी खाल्ला. आणि
अरे यार, फाइव स्टार आहे ना तो.
तीन गेम जीती हूँ मैं, तीन.
अरे ये क्या है?
उसमें वो पांच चॉकलेट है, वो पप्पा को दे देना.
देखो तो जरा कैसी है.
तीन गेम जीती मैं सोना, चॉकलेट मुझे दो ही मिली.
क्यों?
क्योंकि ना वो कम पड़ गई थी चॉकलेट.
ये पान चॉकलेट है?
हाँ, पान चॉकलेट है वो.
ऐसी?
हम्म.
खाऊ क्या? कभी नहीं खाई.
नहीं, पप्पाला देना ती.
चलो पान चॉकलेट.
आपको चाहिए क्या?
पान चॉकलेट है.
अजून तरी किट्टीमधून आल्यानंतर चॉकलेट घेऊन आलेली नाही असं झालेलं नाही आहे आणि म्हणूनच रियांशलाही ती सवय आणि आठवण राहते. घरी आल्यानंतर लगेचच तो विचारतो की मम्मा आज चॉकलेट मिळालं का? आणि आज मला तीन चॉकलेट मिळालेली, तीन गेम झालेत आणि तिन्ही गेमची विनर मी होते. लास्ट गेमला तर खरंच खूप मजा आली. आणि जसं मी बोलले की त्या दोन तासांसाठी का होईना सगळ्या जणी सगळं विसरलेलं असतात आणि तेवढ्यापुरते सगळं एन्जॉय करतात मस्त. तर मजा आली किटीला आणि गेम खेळायला सगळ्यांनाच खरंच खूप मजा येते. तुम्हीही जर बाहेर जाऊन एन्जॉय करू शकत नसाल तर अशी सोसायटीमध्ये किंवा मैत्रिणी असाल तर असं थोडंफार किटीच नाही पण कधीतरी महिन्यातून दोन महिन्यातून असा एन्जॉयमेंट करू शकता. पिझ्झा पार्टी करा, काहीही करू शकतो आपण. गेम्स खेळण्यापुरती काहीतरी पॉटलक करा, बरेचसे ऑप्शन्स असतात.
किट्टीमध्येच माझा डिनर झालेला होता आणि घरी येऊन थोडंसं बनवावं लागलं. एकतर बनवून जावं लागतं किंवा मग आल्यावर बनवावंच लागतं, थोडी तरी सोय करावीच लागते आणि मजा येते किट्टीमध्ये. तेच मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते की काहीतरी चेंज म्हणून ना आपल्यालाही या काहीतरी आपलं मन कशात तरी गुंतवावं लागतं, थोडंफार एंटरटेनमेंटचीही गरज असते. आजही माझ्या काही मैत्रिणी होत्या ज्यांना न्यू न्यू बॉर्न नाही आहे पण ज्यांची बेबीज आता सात आठ नऊ महिन्याचे आहेत, तर त्यांनी बरेच दिवसानंतर असा एन्जॉय केला असं त्या स्वतः म्हणत होत्या. काहीतरी एक चेंज पाहिजे असतो, गप्पा गोष्टी होतात, गेम्स आपण तसे कुठे खेळतो ते तर मी प्रत्येक वेळीच बोलत असते. आणि येस, यावेळी तीन गेम झाले आणि तिन्ही गेमची विनर मी होते. मजा आली खेळायला. सो मजा येते काहीतरी स्वतःला ना असं एंटरटेनमेंट, आपण खूप मोठ्या गोष्टी करू शकत नाही तर अशी स्मॉल किटी करा किंवा मग जे फ्रेंडशिप डे किंवा जे काय सण येतात ते एकत्र साजरे करण्याचा प्रयत्न करा. कधी कधी मित्र मैत्रिणींसोबत या सगळ्या गोष्टी करायला मजा येते. घरी तर आपण सगळे करतच असतो पण इतरांबरोबर आपण जे असतो ना त्यापेक्षा काहीतरी वेगळेच असतो तिथे. त्यावेळी आपल्याला काहीच आठवत नाही, आपलं घर किंवा काहीच नाही आठवत. मस्त एन्जॉय करायचा आणि छोट्या छोट्या गोष्टींमधूनच आनंद घ्यायचा. स्वतः आनंदी कसं राहायचं याचा सोर्स आपण स्वतःच शोधायचा असतो. तर आता ना मला यावेळी ॲक्च्युली एडिटिंग करायची असते, म्हणजे रियांशचा अभ्यासही झालेला असतो, बाकीचीही कामं सगळी झालेली असतात. पण एक प्रॉब्लेम यावेळी असा होतो की शांतता झाल्यानंतर एक दोन्ही साईडनी ना मोकळं आहे, म्हणजे खाली मोकळी जागा आहे, तर तिथे कुत्री फार आहेत आणि रात्रीच्या वेळी ना भुंकण्याचा खूप आवाज येतो. बरेचदा असं होतं की त्या आवाजामुळे मला एडिटिंग करता येत नाही. तर आत्ता आवाज नाही आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला आत्ता येत नाही आहे, पण जेव्हा कधी येतो तेव्हा प्लीज समजून घ्या. कधीतरी माझंही लक्ष राहत नाही आणि मी व्हॉइस ओव्हर करत असते. सो आता मी व्हॉइस ओव्हर करते, म्हणजे हा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि
अ, ज्या गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर केल्या त्याही तुम्हाला पटल्या का किंवा त्या तुम्ही करता का हेही मला सांगा. अ, माझ्या प्रत्येक व्लॉगमधून ना मी काहीतरी एक छोटं का असं ना थोडंसं, अ, संदेश देण्याचा किंवा, अ, थोडं मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असते किंवा मी जे करते तेच तुमच्याशी शेअर करते. मला वाटतं की सगळ्या स्त्रियांनी घरातली कामं करून आपण आनंदी कसं राहायचं, इतर गोष्टींमध्ये आपलं लक्ष कसं, अ, म्हणजे स्वतःला कसं बिझी ठेवायचं हेच मी सांगत असते. सो करा स्वतःच्या स्वतःसाठीही, अ, काहीतरी गोष्टी करायला हव्यात. तर चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. आणि कमेंट करायला विसरू नका, मला खूप आवडतात तुमच्या कमेंट्स वाचायला आणि मला एक motivation मिळतं. ते सुद्धा एक motivation आहे की मी तुमच्यापर्यंत आणखी काही नवीन, अ, म्हणजे देण्याचा प्रयत्न करते. तर चला मग उद्या भेटूया. Bye bye.